हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोय आणि अलिबागला आल्यावर नेहमीच काहीतरी ऑथेंटिक आपण डिश बनवत असतो. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला ही शेवळ्याची भाजी न दाखवता ह्या शेवळ्यांमध्ये हे बघा हे सोडे आहेत, हे सोडे घालून शेवळे कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण ह्या दोन शेवळ्यांच्या जुड्या घेतल्या आहेत. शेवळे साफ कसे करायचे ते तर मी तुम्हाला दाखवते आणि ह्यातले न मूठभरच सोडे घेणार आहोत, ते आपण कोमट पाण्यात भिजत ठेवणार आहोत. नंतर चिंच घेतली आहे चमचाभर, ती पाण्यात भिजत घातली आहे. वाटणासाठी सुकं खोबरं मूठभर, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6, आल्याचा तुकडा असं वाटण तयार करणार आहोत. एक कांदा चिरून घेतला आहे, एक हिरवी मिरची, आलं लसूण क्रश 2 चमचे, मूठभर कोथिंबीर, एक टोमॅटो घेतला आहे, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. हे बघा, सोडे आपण आहेत ना थोड्या गरम पाण्यात असे भिजत ठेवले आहे. अर्ध्या तासासाठी तरी हे असे भिजत ठेवायचे म्हणजे झटपट शिजले जातात. स्वच्छ धुवूनच मी हे भिजत ठेवले होते. आता आपण शेवळे साफ करणार आहोत. सर्वात आधी शेवळे साफ कसे करायचे ते दाखवते. हे बघा, हे वरचं आहे ना शेवळ्याच्या वरचे, ते आपण काढून घ्यायचे आहेत असे हाताने. भरपूर जणांना शेवळे खायचे असतात पण कसे बनवायचे किंवा साफ कसे करायचे ते माहिती नसतं, म्हणून खास तुमच्यासाठी मी आज हा व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. हे बघा, शेवळ्याच्या वरचं साल असं काढून घेतलं ना का हा एक खाली ऑरेंज कलरचा पार्ट असतो. लक्षात ठेवा, हा भाग थोडाही घ्यायचा नाही, कारण का हा खूप खाजरा असतो. जरी आपला हात ह्याला लागला तरी पण ना आपल्या हाताला खाज येते. आता हा पार्ट आहे ना आपण हे बघा इकडनं असा शेवळा तोडून घेणार आहोत. हे बघा, असा हा शेवळा काढून घ्यायचा आहे आणि हा भाग आहे ना हा टाकून द्यायचा आहे. आता हे शेवळे मी गोल गोल असे कापून घेते आणि ह्या शेवळ्याच्या भाजीबरोबरच ना असा हा बोंडग्याचा पाला मिळतो. काही ठिकाणी ना काकड्याची फळं पण असतात, पण जास्त करून मुंबईला असतात. इथे आमच्या गावी ना हा नेहमी ना बोंडग्याचाच पाला असतो, हा आपण ह्याच्यात टाकणार आहोत, म्हणजे शेवळ्यांना ना कमी खाज येते. तर चला मग हे शेवळे आपण पहिला कापून घेऊया. हे बघा, हे शेवळे आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत. असे गोल गोल ना ह्याला चिरून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेले सर्व शेवळे मी चिरून घेते.
हे बघा, शेवळे आणि हा बोंडग्याचा पाला चिरून घेतला आहे. आता लगेचच सोडे आणि शेवळे बनवायला सुरुवात करूया. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे चूल नाही पेटवली, गॅस स्टोवरच आज आपण हे सोडे आणि शेवळे बनवणार आहोत. 3 टेबलस्पून एवढं तेल घेते. तेल पण छान गरम झालं आहे. 2 टेबलस्पून एवढा आलं लसूण क्रश घेतला आहे, तो ॲड केलाय. नंतर ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची आणि एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय, तो ॲड करूया. कांदा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण छान शिजत आला आहे. आता ह्याच्यात मसाले घालूया. सर्वात आधी 1 चमचा, म्हणजे हा छोटासाच चमचा आहे, जर पोहे खायचा चमचा घेतलात तर अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. एक मोठा चमचा भरून आपण हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. मटणासारखी ही भाजी होते किंवा सोडे आणि शेवळे होतात म्हणून अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. व्यवस्थित हे मसाले आपल्याला तेलावर शिजवून घ्यायचे. मगाशी जे वाटण दाखवलेलं ना, हे बघा, पाणी न घालता हे असं वाटण वाटून घेतलंय, ते ॲड करूया. अगदी 3 चमचेच वाटण घ्यायचंय, खूप वाटण घालायचं नाही, नाहीतर शेवळ्याची ओरिजिनल टेस्ट येत नाही. वाटण पण तेलावर छानपैकी शिजवून घेऊया. हे बघा, वाटण पण आपण तेलावर छान शिजवून घेतलं आहे. आता हे शेवळे जे चिरून घेतलेत ते आपण ॲड करूया. हा बोंडग्याचा पाला पण मी त्या शेवळ्यांसोबतच घालते. आता हे शेवळे वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. जर भाजी बनवायची असली तर मी शेवळे आहे ना थोडेसे तेलावर ना असे तळून घेते, म्हणजे त्याची भाजी छान होते. माझा व्हिडिओ तो तुम्ही बघितलाच असेल आणि जर बघितला नसेल तर शेवळ्याच्या भाजीचा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, कारण फक्त शेवळ्याची भाजी कशी बनवायची ते. आता व्यवस्थित हे मिक्स करून झालं आहे. हे सोडे पण स्वच्छ धुवून घेतलेत आपण, ते ॲड करूया. सोड्यांच्या ऐवजी तुम्ही सुका जवळा वापरलात ना तरी चालेल. सुका जवळा आणि शेवळे देखील सुंदर लागतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सोडे ॲड केल्यानंतर एक लहान साईजचाच टोमॅटो आपण घेतला आहे, तो ॲड करते. नॉर्मली शेवळ्यांच्या भाजीमध्ये मी टोमॅटो नाही वापरत, पण आता आपण सोडे घातले त्यामुळे मी अगदी छोटासाच टोमॅटो ॲड केला आहे. म्हणजे खूप सुंदर लागतात सोडे आणि शेवळे. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी थोडंच पाणी घालणार आहोत. जवळपास अर्धा ग्लास एवढंच पाणी घातलं आहे मी. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर चमचाभर चिंच मी ही पाण्यात भिजत घातली होती ते देखील ॲड करून घेते. जरी आपण बोंडग्याचा पाला घातला तरी पण चिंच आवर्जून घालाच. तुम्ही फक्त शेवळ्याची भाजी बनवली तरी पण, कारण का हे शेवळे कधी कधी थोडेसे खाजरे असतात, त्यामुळे चिंच किंवा कोकम घातलं तर मग ते जास्त खाजत नाहीत. व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटासाठी ही भाजी आणि सोडे शिजवून घेणार आहोत. 12 ते 15 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता शेवळे आणि सोडे अगदी व्यवस्थित शिजले गेलेत. म्हणजे कुकरला वगैरे हे शेवळे लावायची गरज नाही. लो फ्लेमवर जर जास्त वेळासाठी शिजवून घेतले ना तर झटपट हे शिजले जातात. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. सुंदर असं आपले शेवळे आणि सोड्यांची रेसिपी तयार झाली आहे. तयार झालेले हे सोडे आणि शेवळे आता एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. सुंदर असे तयार झालेले शेवळे आणि सोडे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हे शेवळे आणि सोडे तुम्ही चपाती, भाकरी सोबत खाऊ शकता आणि जर थोडीशी ग्रेव्ही आणखीन ठेवली ना तर तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेल्या आमच्या ह्या आगरी कोळी पद्धतीने सोडे आणि शेवळ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी ह्या शेवळ्यांचा सीझन संपण्या अगोदर शेवळे आणून त्याच्यामध्ये सोडे किंवा जवळा घालून नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे शेवळे आणि सोडे कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शेवळे आणि सोड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.